मित्रांनो, भगवान श्री कृष्ण सांगतात, तुळशी विवाह दिवशी किंवा त्याआधी म्हणजेच रोज तुळशीला जल अर्पण करताना हे 3 शब्द उच्चारलेच पाहिजेत. याने मनुष्याची सर्व इच्छा पूर्ण होऊन धन प्राप्ती होते. तर एकदा देवी सत्यभामाने भगवान श्रीकृष्णांना तुळशीला पाणी घालण्याचे महत्त्व विचारले. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने तिला त्याचे महात्म्य सांगितले. देवी सत्यभामा म्हणाली, हे स्वामी, तुम्ही मला तुळशीला पाणी घालण्याचे महत्त्व सांगितले आहे, पण आता मला तुळशीला पाणी कसे घालायचे हे जाणून घेण्याची उत्सुकता आहे. तुळशीला पाणी घालण्याची सर्वोत्तम पद्धत कोणती आहे आणि तुळशीला पाणी घालण्याचा मंत्र कोणता आहे? कृपया या सर्व प्रश्नांची उत्तरे द्या. मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणाले, हे प्रिये, ज्याप्रमाणे मी तुम्हाला तुळशीचे महात्म्य सांगितले आहे, त्याचप्रमाणे तुळशीला पाणी घालताना उच्चारलेल्या मंत्राचेही मोठे महत्त्व आहे. या मंत्रात फक्त 3 शब्द आहेत, परंतु त्याचा परिणाम खूप फायदेशीर आहे. जर एखाद्या व्यक्तीने दररोज तुळशीला पाणी घालताना हे 3 शब्द उच्चारले, तर देवी लक्ष्मी स्वतः त्याच्या घरात प्रवेश करते, गरिबी संपते आणि एखाद्याला धन आणि धान्य मिळते. तुम्हाला तो मंत्र सांगण्यापूर्वी मी तुम्हाला या तुळसी मंत्राची महती सांगतो. मी तुम्हाला सांगतो की ही महान कथा ऐकल्यानेच माणसाचे सर्व पाप नष्ट होतात. त्याला 100 वर्षे तुळशीला पाणी पाजण्याचे पुण्य मिळते. आणि हो, कॉमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहून तुम्ही तुमची उपस्थिती नक्की दाखवा. आता तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मी ही कथा नक्कीच पूर्णपणे ऐकेन. कृपया मला तुळशी मंत्राची महिमा सांगा. श्री कृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, दक्षिणेत एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुशर्मा नावाचा एक वाईट मनाचा ब्राह्मण राहत होता. तो पापी लोकांचा मुकुटरत्न होता. तो जन्माने ब्राह्मण होता, पण त्याच्या कर्मांनी तो अत्यंत दुष्ट होता. तो पूजा करत नव्हता, ध्यान, जप, होम करत नव्हता किंवा तो पाहुण्यांचे स्वागत करत नव्हता. तो त्याच्या दारात येणाऱ्या पाहुण्यांना कोणतेही दान न देता क्रूरपणे हाकलून लावत असे. तो नेहमीच इतर स्त्रियांकडे आकर्षित होत असे. त्याला मध पिण्याची सवय होती आणि तो मांस खात असे. मग एके दिवशी तो मूर्ख माणूस एका ऋषींच्या बागेत पाने गोळा करण्यासाठी गेला. तो इकडे तिकडे भटकू लागला आणि पाने तोडू लागला. तेव्हा मृत्यूच्या रूपात असलेल्या एका काळ्या सापाने त्याला चावा घेतला आणि तो लगेचच मरण पावला. यमाचे 2 दूत त्याला घेऊन जाण्यासाठी आले, आणि त्याला यमलोकात घेऊन जाऊ लागले. यमाचे दूत त्याला घेऊन जात राहिले आणि म्हणाले, हे दुष्ट ब्राह्मण, तुमच्या पापी कृत्यांमुळे तुम्हाला साप चावला आहे. आता यमराज तुम्हाला नक्कीच नरकात पाठवेल. मग यमाचे दूत ब्राह्मणाला यमलोकात घेऊन गेले आणि यमराजासमोर उभे राहिले. चित्रगुप्ताने यमराजाला सांगितले, हे धर्मराज, या ब्राह्मणाने बालपणापासून मृत्यूपर्यंत पापांशिवाय काहीही केले नाही. त्याने कधीही एकही पुण्यकर्म केलेले नाही. मग धर्मराजाने आपल्या दूतांना सांगितले, या गंभीर पाप करणाऱ्या ब्राह्मणाला घेऊन जा आणि नरकाच्या भयानक अग्नीत टाका, जिथे तो अनेक वर्षे शिक्षा भोगत होता. त्यानंतर त्याच्या पुढच्या जन्मात त्या ब्राह्मणाला बैलाचे शरीर मिळाले. बैलाच्या रूपात जन्म घेतल्यानंतर तो ओझे वाहू लागला. त्याचा मालक त्याला रात्रंदिवस काम करायला लावत होता. मग जेव्हा त्या बैलाची ताकद कमी झाली, तेव्हा त्याच्या मालकाने त्याला एका लंगड्या माणसाला विकले. अशा प्रकारे बैल 8 वर्षे लंगड्या माणसाचे ओझे वाहून नेत होता. मग एके दिवशी तो लंगडा माणूस बैलाच्या पाठीवर बसला आणि एका उंच डोंगरावर जाऊ लागला. बराच वेळ डोंगरावर चढल्यामुळे बैल खूप थकला आणि त्याची शक्ती कमी झाली. काही काळानंतर बैल बेशुद्ध पडला आणि जमिनीवर पडला आणि शेवटचा श्वास घेऊ लागला. मग तिथे उभ्या असलेल्या लोकांना बैलाची दया आली आणि त्यांनी त्याच्या तोंडात पाणी ओतण्यास सुरुवात केली. मग त्या लोकांमध्ये एक धार्मिक व्यक्ती होती. बैलाचे भले करण्यासाठी त्याने बैलाला त्याचे गुण दिले. हे पाहून इतर लोकांनाही त्यांचे स्वतःचे गुण आठवले आणि बैलाला काही दिले, जेणेकरून तो मोक्ष मिळवू शकेल. त्याच गर्दीत एक वेश्या देखील उभी होती. सर्वजण बैलाला आपले गुण देत होते. हे पाहून वेश्येनेही तिचे गुण बैलाला दिले. काही काळानंतर बैल मरण पावला. ब्राह्मणाचा आत्मा बाहेर काढून यमलोकात नेला जातो. चित्रगुप्त त्याचे हिशेब पाहतो आणि त्याला आश्चर्य वाटते की वेश्येने दिलेले पुण्य प्रचंड होते. त्या पुण्याच्या परिणामी त्याचे सर्व भूतकाळातील पापांचा नाश झाला. त्यानंतर यमराज ब्राह्मणाच्या सर्व पापांची क्षमा करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण, त्या वेश्येने तुला तिचे पुण्य देऊन खूप उपकार केले आहेत. तिच्या पुण्यामुळेच तुझ्या सर्व भूतकाळातील पापांचा नाश झाला आहे.
यमराज त्याला पुन्हा मानव जन्म देतो. यावेळी तो पृथ्वीवर परत येतो आणि एका कुलीन ब्राह्मण कुटुंबात जन्म घेतो. त्या महान पुण्याच्या प्रभावामुळे त्याला त्याच्या मागील जन्मातील गोष्टी आठवू लागतात. ब्राह्मण मोठा झाल्यावर त्याला आठवते की त्याच्या मागील जन्मात जेव्हा तो बैल होता तेव्हा एका वेश्येने त्याला तिचे पुण्य दिले होते. म्हणून त्याला त्या वेश्येबद्दल जाणून घेण्याची इच्छा निर्माण होते. तो तिला शोधतो आणि तिच्या शोधात तिच्या शहरात जातो. वेश्या आता म्हातारी झाली होती. तो तिच्या समोर जातो, वारंवार नतमस्तक होतो आणि तिचे आभार मानू लागतो. वेश्या उत्तर देते, हे कुलीन ब्राह्मण, तू कोण आहेस आणि तू माझे वेश्येचे आभार का मानतोस? मग ब्राह्मण म्हणतो, हे आई, मी तोच बैल आहे जो तू मला तुझे पुण्य दिले होतेस. तू दिलेल्या त्या पुण्यमुळे मला माझ्या मागील जन्मातील सर्व काही आठवते. पण हे आई, मी आज येथे हे जाणून घेण्यासाठी आलो आहे की तू मला त्यावेळी कोणता पुण्य दिलास ज्यामुळे माझ्या सर्व जन्मांचे पाप नष्ट झाले आहेत. मग वेश्या म्हणाली, हे ब्राह्मण श्रेष्ठ, मी माझ्या आयुष्यात कोणतेही पुण्य केले नाही, परंतु माझ्या घरात एक पोपट आहे. तो पिंजऱ्यात राहतो आणि बोलत राहतो. ते ऐकून माझा विवेक शुद्ध झाला आहे. मी त्या पोपटाने उच्चारलेल्या मंत्राचे पुण्य तुला दान केले. मग वेश्या आणि ब्राह्मण पोपटाजवळ गेले आणि त्याला विचारले, हे सुखा, तू असा कोणता मंत्र जप करत राहतोस ज्यामुळे आमचे प्राण वाचले आहेत? तुला हा मंत्र कोणी शिकवला आणि त्याचा अर्थ काय? मग पोपटाने त्याच्या मागील जन्माची कहाणी सांगायला सुरुवात केली. पोपट म्हणाला, हे सर्वोत्तम ब्राह्मण, माझ्या मागील जन्मात मी ब्राह्मण होतो. माझ्या ज्ञानाच्या अहंकाराने मी आंधळा झालो होतो. मी माझ्या शिक्षकांचा कधीही आदर केला नाही आणि नेहमीच त्यांचा अपमान केला. नंतर मी मरण पावलो आणि यमलोकात नेण्यात आले. मला पोपट कुळात ठेवण्यात आले. मी लहानपणीच माझ्या पालकांपासून वेगळे झालो. झाडाच्या फांदीवर बसून रडत असताना काही ऋषी तिथून जात होते. त्यांनी मला त्यांच्या आश्रमात नेले. तिथे ऋषी, त्यांच्या पत्नी आणि मुले दररोज तुळशीच्या रोपाला पाणी घालत आणि त्यासमोर मंत्र जपत. त्यांच्या तोंडून तो मंत्र वारंवार ऐकून मी तो पाठ केला आणि तेव्हाच मी तो शिकलो. तो मंत्र कळल्यानेच मी इतकी वर्षे जिवंत राहिलो. दरम्यान एका रात्री एका चोराने तो मंत्र चोरला. तो त्या ठिकाणी आला आणि तिथून मला चोरून नेले आणि मग या वेश्येने मला त्या चोराकडून विकत घेतले. या वेश्येच्या घरी आल्यानंतरही मी तो मंत्र जप करत राहिलो. हे ऐकून त्या वेश्येचे मनही शुद्ध झाले आणि तिने वेश्येचे काम सोडून भगवान विष्णूची पूजा करायला सुरुवात केली. त्या मंत्राच्या प्रभावामुळे माझ्या मागील जन्मातील सर्व पापांचा नाश झाला आणि त्या मंत्राच्या प्रभावामुळे या वेश्येचा अंतही शुद्ध झाला. हे ब्राह्मण देवा, त्या मंत्राच्या पुण्यमुळे तुम्हीही पापांपासून मुक्त झाला आहात. अशा प्रकारे पोपटाने ब्राह्मण आणि वेश्याला संपूर्ण कथा सांगितली. हे ऐकून ब्राह्मण आणि वेश्या दोघेही अत्यंत आनंदी झाले. मग दररोज तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करून आणि त्या मंत्राचा जप करून पोपट, वेश्या आणि ब्राह्मण तिघेही त्या मंत्राच्या प्रभावाने दिव्य लोकात बसले आणि विष्णू लोकात गेले. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तू पाहिलेस, फक्त या तुळशीच्या रोपाच्या प्रभावाने त्या पोपटाची, त्या वेश्येची आणि त्या ब्राह्मणाची सर्व पापे नष्ट झाली आहेत. म्हणूनच प्रत्येक मानवाने दररोज तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करताना या एका मंत्राचा जप केलाच पाहिजे. हे देवी, तो मंत्र खालीलप्रमाणे आहे, तो काळजीपूर्वक ऐका. वृंदावन स्वाहा, वृंदावन स्वाहा, वृंदावन स्वाहा. श्रीकृष्ण म्हणतात की जी महिला दररोज तुळशी समोर या मंत्राचा जप करेल ती भाग्यवान होईल. जो कोणी तुळशी समोर या मंत्राचा जप करेल त्याला शाश्वत धन प्राप्त होईल. ज्या घरात तुळशीची दररोज पूजा केली जाते त्या घरात लक्ष्मी देवी वास करते. तुळशीचा हा मंत्र राजकल्पतरू आहे, तो सर्व फळे प्रदान करतो. म्हणून जो कोणी तुळशी समोर या मंत्राचा जप करेल त्याला पूर्ण सिद्धी प्राप्त होतील. महिलांनी नेहमी स्नान करावे, केस बांधावेत, केसांच्या विभक्त भागात सिंदूर भरावे आणि दररोज तुळशीला पाणी अर्पण करावे. या मंत्राचा जप करावा. दररोज तुळशीच्या रोपाची प्रदक्षिणा करावी, यामुळे सर्व पापांचा नाश होईल. दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा आणि तुळशीजवळ बसून भगवान विष्णूची पूजा करावी. तुळशीजवळ दिवा लावल्याने व्यक्तीला धन आणि धान्य मिळते. हजारो अमृताच्या घड्यांनी स्नान केल्यानंतरही भगवान हरी इतके संतुष्ट होत नाहीत जितके मानवांनी तुळशीचे एक पान अर्पण केल्याने मिळतात. 10,000 गायी दान केल्याने मानवाला जे फळ मिळते तेच फळ तुळशीच्या पानांचे दान केल्याने मिळू शकते. ज्याला मृत्यूच्या वेळी तुळशीच्या पानांचे पाणी तोंडात येते तो सर्व पापांपासून मुक्त होतो. मुक्ती मिळाल्यानंतर तो श्रीकृष्णाच्या निवासस्थानी जातो. श्रीकृष्ण म्हणतात की पौर्णिमा, अमावस्या, द्वादशी आणि सूर्य संक्रांतीच्या दिवशी दुपारी, रात्री आणि अशुद्धतेच्या वेळी शुद्ध तेल लावावे. आंघोळ न करता, हातपाय न धुता आणि रात्रीचे कपडे न घालता तुळशीची पाने तोडणे हे घोर पाप आहे. तुळशीच्या कळ्या इतर सर्व फुलांपेक्षा श्रेष्ठ मानल्या जातात. तुळशीची पाने कधीही नखांनी तोडू नयेत, कारण ते पाप मानले जाते. रात्री तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नका किंवा त्याची पाने तोडू नका, कारण ते अशुभ मानले जाते. गुरुवारी तुळशीच्या झाडाला थोडे कच्चे दूध अर्पण करा. दूध अर्पण करताना नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. जर एखाद्या महिलेला मासिक पाळी येत असेल तर तिने तुळशीची पूजा करू नये. मासिक पाळीच्या वेळी तुळशीला स्पर्श करणे हे घोर पाप आहे. असे दिसते की यामुळे महिलांचे दुःख होते. म्हणून मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने देवी सत्यभामाला तुळशीला पाणी अर्पण करण्याच्या मंत्राचे महात्म्य सांगितले आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण, राधे राधे नक्की लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. सर्वांचे मनपूर्वक आभार.